तर नमस्कार मंडळी, नाशिक दर्शन भाग 2 या व्हिडिओत तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मागच्या व्हिडिओत आपण त्र्यंबकेश्वर, कुशावर्त, ब्रह्मगिरी व अन्नपूर्णा देवीचे मंदिर पाहिले आणि आता आपण चाललो आहोत पंचवटीच्या दिशेने. या मार्गातही तुम्हाला अनेक धार्मिक स्थळांचं दर्शन होऊ शकतं. जसजसे शहराकडे आपली वाटचाल सुरू होते तसतसे आपल्याला अनेक धार्मिक व सामाजिक स्थळे पाहायला मिळतात. त्यातलंच हे एक वेद मंदिर, अशोक स्तंभ. पाऊण तासाच्या प्रवासानंतर आपण पोचतो गोदावरी नदीच्या पुलावर आणि इथूनच आपल्याला दर्शन होतं ते रामकुंडाचं. हीच ती जागा, इथे कुंभमेळा भरतो. लक्ष्मणाने शूर्पणखेचे नाक कापले व नासिका या संस्कृत शब्दापासून नाशिक हे नाव या शहराला पडले असे म्हणतात. पण एक तर्क असा सांगतो की इथे असणाऱ्या 9 टेकड्या म्हणजे 9 शिखर यातूनच नवशिक व नंतर नाशिक असे नामकरण झाले. पंचवटी स्टॉपला उतरताच आपण अवघ्या 3 मिनिटात रामकुंडाजवळ पोहोचतो आणि इथे आल्यानंतर पहिलं दर्शन होतं ते श्री कपालेश्वर महादेव मंदिराचं. एकमेव असं मंदिर ज्याच्या पुढे नंदी दिसत नाही. या मंदिराची कथा खूप रोचक आहे बरं का. पुराणानुसार कथा अशी की ब्रह्माचे 4 तोंड वेदपठण करत असत तर 5वं तोंड हे निंदा करत असे. एकदा महादेवांची निंदा करताच महादेवांनी क्रोधाच्या भरात ब्रह्माचे मुंडके उडवले खरे, पण यांनी महादेवांना ब्रह्महत्येचे पातक लागलं. आता हे पातक निवारणास्तव महादेव उत्तरेकडून अनेक तीर्थयात्रा करत दक्षिण दिशे आले. इथल्या एका देवशर्मा ब्राह्मणाच्या घरात म्हणजेच पटांगणात विश्राम करत असता त्यांना गाय व वासराचे संभाषण ऐकू आले. यात ते वासरू आपल्याला आपला मालक खूप त्रास देतो म्हणून त्याला मारणार असं सांगतो, तर याने तुलाच ब्रह्महत्येचे पातक लागेल असे गोमाता त्याला सुचवते. मात्र येथील अरुणा वरुणा नदीत स्नान केल्याने या पापातून मुक्ती मिळते असं वासराने गोमाताला सांगितलं. पापशालनाची ही विधी पाहून श्री शंकर वासराला म्हणजेच नंदीला इथे गुरु मानून समाधानाने ज्या ठिकाणी बसले त्या ठिकाणी हे मंदिर आहे. या मंदिराच्या परिसरात आपल्याला इथे छोट्या मोठ्या देवळ्या पाहायला मिळतात. या दगडी मंदिराचं बांधकाम खरंच पाहण्यासारखं आहे. मंदिराच्या पायऱ्या उतरत थोडं पुढे चालत गेलो की लागतं आपल्याला रामतीर्थ. गोदावरीच्या पात्रेत आपल्याला हे पवित्र रामकुंड पाहायला मिळतं. कुंभमेळ्याच्या वेळेला वैष्णव याच कुंडात स्नान करतात. वनवासादरम्यान प्रभुराम व माता सीता या कुंडात स्नान करत असत. प्रभुरामांनी राजा दशरथाचे पिंडदान सुद्धा इथेच केले अशी मान्यता आहे. इथे आपल्याला मारुतीरायाची एक मोठी मूर्ती दिसते. तुम्ही खूप वेळा बातम्यांमध्ये गोदा नदीचे रुद्ररूप पाहिले असेल, त्यावेळेला आपल्याला ह्या मारुतीरायांचं दर्शन होतं. ही मूर्ती आपण दोन्ही बाजूने बघू शकतो बरं का. मागच्या बाजूला आपल्याला पायाखाली राक्षसी दिसून येतो.
आयुष्यात नकळत केलेले पाप धुवून काढावे म्हणून रामतीर्थात आंघोळी करायचं प्रयोजन केलं. काही मित्रांकडे कपडे सांभाळण्याची जबाबदारी दिली. सुचिरभूत होऊन महादेवाला पाण्याचा अभिषेक केला. पापं मात्र तीच धुतली जातात जी नकळत होतात, बाकी ठरवून केलेल्या पापांना शिक्षाही भोगावीच लागते. स्नान करून पवित्र होऊन आपण पुढच्या मार्गाला लागतो. घाटाच्या दुतर्फा आपल्याला जुनी मंदिरे, आश्रम, धर्मशाला इत्यादी वास्तू पाहायला मिळतात. दूरवर फडकणारा हा भगवा ध्वज चिरकाल असाच फडकत राहावा. आपण येत राहू, जात राहू, धर्म मात्र अबाधित हवा. ही जी घंटा दिसते ती साधीसुधी नाही बरं का. मराठ्यांचा पराक्रम काय होता चला पाहूया. गोदावरी नदीच्या काठावर असणारे पंचवटीमधील हे नारोशंकर मंदिर पेशवाईच्या काळातील वास्तुकलेचे एक उत्तम उदाहरण आहे. हे मंदिर महादेवाला समर्पित आहे. यावरती असणाऱ्या घंटेला तर 300 वर्षापेक्षा जास्त काळ झाला आहे. म्हणजेच ही घंटा 1721ला तयार करण्यात आली. 1747ला सरदार नारोशंकर राव बहादूर यांनी या मंदिराची निर्मिती केली. उत्तर हिंदुस्थानी नागर शैलीमध्ये हे मंदिर बांधलं गेलेलं आहे आणि या मंदिरावरती राजस्थानी व गुजराती वास्तुकलेची छाप आपल्याला दिसून येते. या मंदिरावर जी आपण घंटा पाहिली तिला राजकीय महत्त्व आहे बरं का. ही घंटा वसईच्या मोहिमेच्या वेळी विजयाचे प्रतीक म्हणून पोर्तुगीजांकडून आणलेली आहे. चिमाजी अप्पा यांच्या नेतृत्वाखाली वसईची मोहीम झाली. 1739ला वसई व आसपासचा प्रदेश पोर्तुगीजांच्या जुलमी राजवटीतून मुक्त केला गेला. त्यामुळे ही घंटा किती महत्त्वाची यापेक्षा मराठ्यांचा पराक्रम किती मोठा हे आपण पाहिलं पाहिजे. हत्तीच्या गळ्यातून अटकवून ही घंटा इथे आणली अशी आख्यायिका आहे. भक्कम दगडी भिंतीच्या आत हे मंदिर आहे. या मंदिराचे शिखर व सभामंडप आखीव रेखीव आहेत. छतावरती आपल्याला अनेक पौराणिक कथा पाहायला मिळतात. घंटेच्या बाजूला छत्री ही राजस्थानी पद्धतीची आहे. शिखरावरती सिंह व इतर पुराणातील प्राणी आपल्याला पाहायला मिळतात. या मंदिरातली शिल्पकला तर अगदी सुबक आहे. बाहेरच्या भिंतीवर आपल्याला अक्षय नागाची प्रतिकृती पाहायला मिळते. अक्षय नाग म्हणजे शिवशंकराचं काळावरती विजय याचं ते प्रतीक आहे. खरंच ही जुनी मंदिरे मंदिरे वाटतात हे त्याच्यावर असलेल्या शिल्पकलेमुळे. किती आखीव आणि रेखीव नक्षी कोरलेली आहे. या नक्षीतून देवत्वाची प्रचिती येते. पण हल्ली एवढं प्रगत तंत्रज्ञान असूनही आपण अशी मंदिरे नाही बांधू शकत याची खंत वाटते. नागर शैली, बेसर शैली, द्राविड शैली, भूमी शैली अशा मंदिराच्या अनेक शैली आहेत हे आपल्याला माहीत सुद्धा नसतं. मंदिरावर असणारा नक्षा, चित्रे, भित्तिचित्रे, शिल्पकला ही फक्त शोभेसाठी नाहीत तर याचाही काहीतरी अर्थ आहे आणि हा अर्थ जेव्हा आपल्याला उमजेल तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने भारतीय संस्कृतीचे पाईक असू.
मंदिराच्या छतावर काही झाडे उगवली आहेत. कदाचित अजून 20-30 वर्षानंतर हे मंदिर आपल्याला पाहायला सुद्धा मिळणार नाही. धर्म जपायचा असेल, संस्कृती टिकवायची असेल तर हे प्राचीन मंदिरे आपल्याला जपायलाच लागतील. देवी म्हणजे समस्त विश्वाची माता आणि तिचे रूप किती गोड वाटतं ना. आणि आपल्या कोकणवासियांचा लाडका बाप्पा सुद्धा दिसतो बरं का. गोदा नदीच्या या काठावर आपल्याला पावलोपावली अनेक मंदिरं पाहायला मिळतात. स्वतःच्या लग्नात जेवढ्या लोकांच्या पाया पडलो नसेल तेवढे या देवभूमीत आल्यावर विविध देवतांच्या पाया पडत होतो. 14 वर्षाच्या वनवासातील जवळजवळ 2.5 वर्ष प्रभू श्री रामचंद्र या नाशिक नगरीत होते. इथून आपल्याला जायचं आहे काळाराम मंदिरात. चालता चालता अनेक जुने वाडे पाहायला मिळतात. त्यावेळी काय वैभव असेल ना या वाड्यांचं. चला आता या ऐतिहासिक काळाराम मंदिरात आपण जाऊया. गोपिकाबाई पेशवे यांच्या आदेशानुसार पेशव्यांचे सरदार रंगराव ओढेकर यांनी हे मंदिर 1778 ते 1790 मध्ये बांधले. या मंदिराचे कोरीव काम पाहण्यासारखे आहे. मंदिरासमोर असणाऱ्या भव्य सभामंडपात कीर्तन प्रवचन होत असतात. या मंदिराची शैली ही नागर पद्धतीची आहे. काळ्या पाषाणातील मूर्ती असल्याने याचे नाव काळाराम मंदिर असे आहे. आख्यायिकेनुसार नागपंथीय साधूंना गोदावरीच्या पात्रात या मूर्ती सापडल्या. ओढेकरांनी मंदिर बांधण्यापूर्वी इथे लाकडाचे मंदिर होते. दलित चळवळीच्या इतिहासात या मंदिराची एक महत्त्वाची भूमिका आढळते. बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली दादासाहेब गायकवाड यांनी 1930ला अस्पृश्यांच्या मंदिरात प्रवेश व्हावा यासाठीचा सत्याग्रह केला होता. नाशिकमध्ये येऊन हे मंदिर मात्र चुकवू नका. आणि हो, इथे पिण्यासाठी मस्त थंड पाण्याची सोय आहे आणि मंदिर परिसर एकदम प्रसन्न आहे. उत्सवादरम्यानच्या वस्तू, रथ व धनुष्यबाण इकडे आपल्याला पाहायला मिळेल. काळाराम मंदिरातून बाहेर पडताच वरच्या दिशेने चालत जायचं. हरिहरेश्वराचं एक छोटेखानी मंदिर आपल्याला इथे पाहायला मिळतं.
ह्या स्थानाला पंचवटीचे केंद्रस्थान म्हटल्यास वावगं ठरणार नाही. या विभागात असणाऱ्या 5 वडामुळेच पंचवटी हे नाव या ठिकाणास पडले आणि इथेच आपल्याला सीतागुंफा हे ठिकाण पाहायला मिळते. जेव्हा लक्ष्मणाने शूर्पणखेचे नाक कापले तेव्हा राक्षस सेना राम लक्ष्मण यांच्याशी युद्ध करायला आली. त्यावेळी पंचवटी हे घनदाट अरण्य होते. तेव्हा याच 5 वड असणाऱ्या गुंफेत सीतामाता यांना ठेवण्यात आलं होतं. अरुंद वाट असणाऱ्या या गुहेत सावकाश या. दमा व उच्च रक्तदाब असणाऱ्या लोकांनी जरा जपूनच. गुहेच्या आत आपल्याला श्रीराम, माता सीता व लक्ष्मणाच्या मूर्त्या पाहायला मिळतात व एक शिवलिंग सुद्धा पाहायला मिळते. दुसऱ्या बाजूला आपल्याला सीताहरण याविषयी एक प्रदर्शन पाहायला मिळते. 1 रुपये देऊन आपण ते पाहू शकतो. त्यानंतर गोराराम मंदिर अगदी बाजूलाच आहे. नाशिकमध्ये एकूण 2 गोराराम मंदिर आहेत. चालून चालून शेवटी आपल्याला भूक लागते. अगदी मंदिराच्या मागच्या बाजूला असणाऱ्या या हॉटेलमध्ये आपण घरगुती जेवणाचा एकदम रास्त किमतीत आनंद घेऊ शकतो. आता सरळ इथून रिक्षा करायची, जी प्रत्येकी 60 रुपये घेते. 30 रुपये जायचे व 30 रुपये यायचे. या प्रवासात तुम्हाला अगदी तपोवनाची संपूर्ण माहिती मिळते. वेळ वाचतो आणि चप्पल आणि बॅगा सांभाळायचा व्याप वाचतो. पहिलं दर्शन होतं ते जुन्या पर्णकुटीचं आणि दुसरं लक्ष्मणरेखा मंदिर.
तेव्हा सीता मातानी क्रॉस केला तेव्हा पाणी निघालं, जलरेखा झाली. पहिलं अग्निरेखा होती. सीता माता समोरच्या साईडला गेली ते रावणाला भिक्षादान द्यायला.
हां,
बुधवारच्या दिवशी 12 वाजता सीता मातेचं हरण झालेलं आहे. बा अशी लक्ष्मण रेखावर असं पाणी निघतं इथं गोदावरीपर्यंत आहे.
ओके. अच्छा, ही वाली.
समोरच्या साईडला गेली ती बुधवारच्या दिवशी 12 वाजता सीता हरण झालेलं आहे. जेव्हा आपल्यात नवीन लग्न होतं, नवीन नवरी माहेरीने पाठवते बा बुधवारच्या दिवशी, तर कारण बुधवारी या जागेवरनं सीता हरण झालेलं आहे.
हां,
नवीन मंदिराचं काम चालू आहे.
ओके.
11.5 फुटाचा काट्या मारुती सीता.
या ठिकाणी सीतामाता मंदिर हे बनणार आहे.
नाशिकमध्ये जेव्हा सिंहस्थ कुंभमेळा लागतो तेव्हा याच ठिकाणी देशभरातून आलेल्या साधू संतांची राहण्याची सोय केलेली असते. याच ठिकाणी त्यांचे तंबू उभारण्यात येतात. आता येत्या 2027 साली नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे. गणपती बाप्पाचं दर्शन करून आपण जातो एकमेव अशा शेषनाग अवतारी लक्ष्मण मंदिरात. इथे आपल्याला शूर्पणखेचे नाक कापतानाचे दृश्य पाहायला मिळते. मंदिराच्या बाहेर पडताच आपल्याला भित्तिचित्रावर रामायणातील काही प्रसंग पाहायला मिळतात. आणि मंदिरातून बाहेर पडताच दर्शन होतं ते भव्य अशा राममूर्तीचं. महाराष्ट्रातील सर्वात उंच म्हणजे 70 फुटी प्रभू रामांची मूर्ती इथे आपल्याला पाहायला मिळते. 12 ऑक्टोबर 2024ला गोरंगदास आणि विनायक गोवेलकर यांच्या हस्ते या मूर्तीचं अनावरण करण्यात आले. महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य राहुल उत्तमराव टिकळे यांच्या पालकत्वाखाली ही मूर्ती बांधण्यात आली.
महेश रावणाने पळवली ती डुप्लिकेट म्हणजे परछाई पळवलेली, फक्त ओरिजिनल अग्नी जवळच होती. जेव्हा पूर्ण रामायण झालं परत अग्नी परीक्षा घेतली, ओरिजिनल सीतामाता घेऊन टाकली. तीन देवांचे तीन कुंड आहे तिथं, सीतामाताचा अग्निकुंड आहे, शूर्पणखेचं ओरिजिनल नाक कापलेली जागा, आश्रम पाहायचा ना रिक्षाकडे उतर समोर झोपडी त्यांचं ना तो झेंडा आहे लगेच जायचं.
इथे ब्रह्म, विष्णू, महेश अशी 3 कुंड आहेत. सोबत अग्निकुंड आणि सीताकुंड सुद्धा आहे. आणि या कुंडाला लागूनच कपिला नदी वाहताना दिसते. नदीचं रूप पाहण्यासाठी आपल्याला इथे पावसाळ्यात यावं लागेल.
चला आता परतीची वाट धरायला हवी, कारण आपण ज्या ट्रेनचं बुकिंग केलं आहे ती ट्रेन 8 तास लेट आहे. आता मात्र आपल्याला काहीतरी पर्यायी मार्ग शोधावा लागेल. रस्त्यात आपल्याला सर्वधर्म मंदिर पाहायला मिळेल. तुमच्याकडे खाजगी वाहन असेल तर तुम्ही अजून अशा छोटे मोठे मंदिरं पाहू शकता. रिक्षा आपल्याला पुन्हा एकदा काळाराम मंदिराच्या परिसरात आणून सोडते. आता इथून आपण चालत चालत अगदी 5 मिनिटात बस स्टँडला पोचू शकतो. नाशिकला आलात तर नाशिकचा फेमस चिवडा आणि मनुका घ्यायला विसरू नका. महाराजांचं दर्शन घेतो आणि आपण आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करतो. ट्रेनच्या वेळापत्रकात बदल झाल्यामुळे नाशिक शहर फिरण्याचं आपलं राहूनच जातं. संध्याकाळी 6 ते रात्री 9 पर्यंत आपण नाशिक शहर फिरणार होतो. ट्रेनमुळे तेही शक्य झालं नाही. तुम्ही जर गेलात तर ट्रेनची योग्य वेळ पाहून नक्की नाशिक शहर फिरून घ्या. नाशिक शहर तर फिरता आलं नाही, मात्र बसमध्ये असताना आम्ही आजूबाजूचा परिसर पाहत होतो. पंचवटी ते नाशिक रेल्वे स्टेशन हे अवघ्या अर्ध्या तासाचं अंतर आहे. रात्री 12 वाजता येणारी आमची ट्रेन ही दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता येणार असते, त्यामुळे आम्ही ती ट्रेन सोडून दुसरी पर्यायी ट्रेन पाहायला जातो. तसं नाशिकमधून मुंबईला येण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत, पण आपण ठरलो बजेट ट्रॅव्हल, त्यामुळे आम्ही ट्रेननीच येण्याचा विचार करतो. 2 गर्दीचे ट्रेन सोडल्यानंतर शेवटी आम्हाला तपोवन एक्सप्रेस भेटते आणि वर का होईना आम्हाला बसायला जागा मिळते. ही ट्रेनसुद्धा 2 तास लेट असते आणि शेवटी 9:30 वाजता ही आम्हाला ठाण्याला पोचवते. आपला हा बजेटमधला प्रवास तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि तुम्हाला अशा बजेट ट्रिपमध्ये कुठे जायला आवडेल हे कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा. चला भेटू अशाच एका बजेट ट्रिपमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.